Superhero.
मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे RUBAB EDITS. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण आला आहे Mahatma Jotiba Fule Jayanti coming soon banner एडिटिंगवर. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी PLP file दिली आहे त्या PLP फाईलला एक पासवर्ड आहे, तो पासवर्ड तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर चला आपण एडिटिंगला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही अजून का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर चला आपण एडिटिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्हाला सर्वात पहिले मी जी PLP file दिली आहे तुम्हाला ती PLP file add करून घ्यायची आहे. ती तुम्हाला अशा प्रकारची PLP file आहे. ती PLP file तुम्हाला ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे जर तुमचा फोटो ॲड करायचा असेल तर तुम्ही तुमचा फोटोही ॲड करू शकता. तसं आणि इथं फक्त माझा लोगो आहे तो तुम्ही लोगो हाईड करून तुमचा लोगो ॲड करायचा आहे. जसं की मी इथे माझा लोगो लावलेला आहे, तो लोगो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तुमचा लोगो तुम्ही इथे ॲड करू शकता. इथे या जे 3 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून 1 नंबरला ऑप्शन आहे रिसिलेक्ट, त्यावर क्लिक करून तुम्ही इथून तुमचा लोगो सिलेक्ट करून घ्या आणि ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पल पद्धतीने तुम्ही लोगो ॲड केल्यानंतर इथे मी माझं नाव दिलं आहे कृष्णा वडणे म्हणून, तर तुम्ही तिथं माझा नंबरवरती दिला आहे. तर इथे तुम्हाला फक्त तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचं जे काय नाव असेल ते इथे तुम्हाला तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमचं नाव टाकून तर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर तुमचा आज फोटो ॲड करायचा असेल तर तुम्ही हे सगळ्या लेअर अनलॉक करून तुम्ही तुमचा फोटो कुठेही जिथे तुम्हाला ॲड करायचा असेल तिथे ॲड करू शकते. तर ह्या सर्व लेअर अनलॉक करून तुम्ही तुमचा लोगो किंवा फोटो ॲड करू शकते. तर मी तुम्हाला सर्व ॲड करून दाखवतो. हे बघा, तुम्ही असं हलवून इकडे एका साईडला घ्यायचं आहे, हे इथं घेऊन थोडंसं लहान करून परत हे 11 एप्रिल लवकरच तुम्हाला ही टेक्स्टही इथे घेऊन तुम्हाला इथे याचा कलर चेंज करू शकता. कलर चेंज करून तुम्हाला तिथे करायचा आहे आणि ह्या जागेवर तुम्हाला तुमचा फोटो इथे तुम्ही ॲड करू शकते. जसं मी इथे महात्मा फुलेंचा फोटो ॲड केला आहे तसं तुम्ही तुमचा तिथे फोटो ॲड करू शकते. आणि तुम्हाला इथे टेक्स्टमध्ये जाऊन तुम्ही तुमचं नाव टाकू शकता. इथे तुम्हाला तुम्ही तुमचं मराठीमध्ये नाव टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा बॅनर आपण बनवलेला आहे.
जर तुम्ही अजून आपल्या त्या इंस्टाग्रामच्या पोस्टला लाईक केलं नसेल तर लाईक करा. तिथेही आपण ही पोस्ट अपलोड केली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन त्या पोस्टला लाईक करू शकता आणि पेजला फॉलोही करू शकता. इंस्टाग्रामची आणि पोस्टची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण या डिझाईनचं सर्व मटेरियल दिलं आहे, तर तुम्ही तिथूनही सर्व मटेरियल घेऊ शकता. आणि आपण ही दुसरी एक डिझाईन बनवली आहे ज्याचा आपण व्हिडिओ टाकणार आहे थोड्याच दिवसात. या डिझाईनचा आपण थोड्याच दिवसात व्हिडिओ टाकणार आहे आणि ही डिझाईनवरही मी काम करतोय. तुम्हाला इथून दिसत असेल तिच्या लेअर सगळ्या काय माहीत काय झालं त्याला, तर तुम्ही इथून ॲड करू शकताय. तुम्हाला या PLP पाहिजे असेल तर मी तुम्हाला देईनच. तर या अशा प्रकारची PLP file आहे. तुम्हाला इथे शेअरचं ऑप्शन आहे, ते शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून इथे फॉर्मॅटमध्ये PNG format करून डायमेन्शन तुम्हाला अल्ट्रा करून सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं आहे. सेव्ह टू गॅलरी केल्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमची त्या डिझाईनची क्वालिटी बघू शकता. तर मित्रांनो चला भेटूया आपल्या पुढच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये.